हाय सगळ्यांना. बघा, आजचा गणपतीचा दुसरा दिवस. बघा, गणपती आमचा कसा दिसतो. बघा, आमचा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. आमची आरती व्हायची आहे आणि साहिल आता आलेला आहे आणि सोबत बघा काय घेऊन आलेला आहे. हा हा बाथरूमचा सेट, बकेट. तर याला अनबॉक्सिंग करेन.
बाथरूम सेट आहे, बाथरूम सेट.
त्याला अनबॉक्सिंग करायचं आहे. पहिले अगोदर अगोदर आरती करायची आहे.
पहिले आरती करून घेऊ. नंतर.
साहिलची वाट बघत होते. आता वाजले साडेआठ आणि माझा स्वयंपाक पण झालेला आहे.
काय भाजी बनवली आहे?
मेथीची भाजी केली, वरण भात, पोळी, पापड तळी.
तेरी. तेरी. पापड मेथी भाजी दस तेरी.
अरे छान लागते बाळा, तुला नाही आवडत तर काय करेल? <laughs> कसं आहे, त्याला भाजी कोणतीच आवडत नाही. तर आता आरती करून घेते आम्ही. आता आता साहिल होत आहे फ्रेश, तर आरती करायची आम्हाला. बघ आमचा गणपती बाप्पा कसा वाटते आमचा डेकोरेट वगैरे. आ हा
पप्पा दुसरा आराम पप्पा दुसरा आराम
हा उद्याला.
लागला.
नाही, ह्या टाइम खूप झालाय. ह्या टाइम रोजच्या रोज काही चांगलं वाटतं.
नाही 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 ते ते नाही, आता उद्या दुस आ मला का माहित, काहीच नाही माहिती मला.
म्हणे पप्पाला काही, पप्पा काय म्हणे?
तर बघू आता उद्या. तर चला, आता पटकन आरती ताट तयार करते आता आणि तुम्ही पण आमच्या सोबत आरतीला या. तर चला, आता आरती करून घेते आम्ही. अ? घे ना.
नाही करायचं.
हा, नाही, चल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, सुखा करता दुःख हरता, वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
मोरया मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव. रत्न खचित फळा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया.
रत्न खचिता फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव चंद्रीच्या घागरिया रुंझुन वाजती, ते देवा अंबर गर्जती, थाटा धुमपट धुमपट नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती.
चंद्रीच्या घागरिया रुंझुन वाजती, ते ते देवा अंबर गर्जती, थाटा थुंपट थुंपट नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव.
जय देव जय.
धरती तांबर परिवर वंदना सरळ सोडून वक्र तुंड त्रिनेना दास रामाच्या वाटपाय सर्वणा संकटी पाहावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन बहात्तर बहात्तर कोट्या काया रचली, कोट्या काया रचली.
दर्शन मात्रे मन.
नऊ दरवाजे खिडक्या, नऊ दरवाजे खिडक्या, आत मूर्ती बसवली. सत्य सागराचा वेढा कसा घातला, वेढा कसा घातला. तुका म्हणे बाळ, तुका म्हणे बाळ, माझा सद्गुरुवाडा अखंड पोवाडा, ओवाडा माझा सद्गुरुवाडा माझ्या सावळ्याला. पाचा इथं पाचा, पाचा इथं पाचा ज्योती लावल्याला. कपूर गौरम करुणावतारं संसारसारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं मनाल माला कृपालकाय कृपालमाला श्री शंकरा दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय ओम नमः शिवाय. घाली लोटांगण वंदिल चरण डोळ्याने पाहिलं रूप तुझे. प्रेमे आलिंगित अनन्य पूजन भावे ओवाळे तमेव मा तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव.
बाजू केशव.
केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभं जानकी नायक रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
बोला गणपती बाप्पा
बोलो गणपती बाप्पा मोरया
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया.
एक दोन तीन चार.
दोन तीन चार गणपती की जय जयकार.
गणपती तुझ्या गणपती बाप्पाला भोग नाही लावला, प्रसाद नाही आला होता.
तो था प्रसाद ठेवलाय.
मी ठेवला आता तू.
हो का? तर माझ्या लक्षात नाही ते.
मी काय म्हणते, तो हार काढायचा म्हणतो ना गुलाब.
को
तू म्हणतो या साईडला गुलाब नाही ठेवायचा.
अं, आता असू दे, होता तर ठेवून दे.
हो.
तर चला आता आम आ कोणता?
हो तर म्हणजे तो निघते ना गुलाब, तू गुलाब निघते ना. हा ना, हा एकदा हा काढला असता.
हो.
अरे तू ताजा व्हाय, तू खालचा होता.
तर तो तो डेलीच म्हणतो ना, डेली चेंज रोज गुलाब आणते ना, डेली हा काढायचा पुराणा ना, डेली नवीन लावायचा.
तर तू नवीनच आहे.
कालच्या ना काय ते हात चाल ठेवून होता त्याला असा, म्हणजे रोज टाकायचे तर चांगला वाटते का आशीर्वाद द्यायच्या हातावर गुलाब.
नाही का? आशीर्वादाचा. चल असं आता आमची
तर काय झालं
हे
आरती वगैरे
फुलाने पण फुलाने तर आशीर्वाद देतो
घे आरती घे,
हा झाली, घेतली आरती.
त्याला काय नाही होत. फुलाने.
घे ना.
गेली.
तर बघा प्रसाद आमचा मोदकचा प्रसाद. या प्रसाद
का देते?
प्रसाद.
प्रसाद. तर चला या प्रसाद खायला.
तो जो होता तोच दिला. फोडल्यावर पाहिजे.
सांगतोच आहे.
हो चल बघ आज फोड.
क्रीम असेल,
चार ऑप्शन आहे. हा
थांब ना का.
क्रीम मध्ये नाही पाहिजे आहे म्हणून
हा हवाला हवाला मी सांगतो हंड्रेड पर्सेंट. निळा नाही तर मी सांगतो.
चला आता साईड ना.
मी काय पाहिलं नाही, तू काय फोडायचंच आहे.
चल फोड अनबॉक्सिंग कर.
तर मी कुठे पाहिला, मी पैसे देतो, हे देतो, कुठे पाहिला आहे.
नाही पाय म्हणलं ना, फोटो मध्ये डार्क वाटतं, याच्यात लाईट कलर वाटत आहे.
अरे वा,
छोटीशी आहे पण. छोटीशी आहे.
पण चवडी आहे.
छोटी छोटी.
अरे वा, आपली आहे तेवढीच आहे.
मग वीस लिटर पाणी होतं ना याच्यात.
हम्म. तर बघा ही बकेट आहे, कशी वाटली.
हा पाय, हा मग्गा चांगला आहे. हे पाय, हे पाय, हा मग्गा चांगला आहे.
आणि आणि हा मग्गा आहे. आपली आहे तशीच आहे, सेम सेम तेच आहे.
हा हा फुल चांगला आहे.
दाखव.
पण बाथरूमात कुठे बसणार आहे? हे नवीन लावून घ्या आता, गणपतीचे मस्त पाहुणे येईन,
हा ब बाथरूम बसायला चांगला वाटतं बाथरूम मध्ये.
हो
हा
मस्त पाहुणे येईन आता.
हो, पण उंच नाही होणार का? बघू दे मला, बसू दे.
नाही
नाही उंच नाही झाला का रे बाळा?
नाही तुम्हाला पाहिजे.
पण ठीक आहे. तर बघा असं काही आहे.
नळ आहे.
हा बाथरूमच बनवला आता साहिलने.
मला आंघोळ करून दाखवते. सायला असं करते आंघोळ म्हणून तर दाखवत आहे.
ठीक आहे मला चांगला आहे, रेट चांगला आहे.
छान आहे.
हजार रुपये आहे.
बर हजार.
आपण तेच तर बकेट घेतली होती तर महाग झाली होती, साडेतीनशेच झाली होती ते.
तीनशे चारशे चारशे
आता त्या बाथरूम त्या बकेटला किती वर्ष झाले आता?
पाच सहा वर्ष झाले त्या.
नाही,
तीन तीन दोन वर्षाच्या वर झाले त्या.
हा दोन तीन वर्ष झाले.
ते जमवाले ते काढून घे, तिथं ठेव ना, तेव्हा तिकडे वाला पूर्ण
हम्म हम्म
टेबल बी ठेवा.
स्टोर आहे पूर्ण पुरं
हो.
मग्गा पण चांगला आहे, चांगला मोठा मग्गा आहे, पाणी चांगला होते.
तिकडला पार्ट तिकडे ठेव.
तर माझा लहान मग्गा राहते ना, राव राव घ्या एक वेळ घेतला चांगला लागते ना.
पण तू बसणार तर तू मावणार पण नाही त्याच्यात, पडून जाशील.
आधी पाण्याने काय.